शेवट आहे, नेमकं त्याचं कसं स्वरूप आहे?
सुरुवात आमची 9 तारखेपासून तुळजाभवानीच्या मंदिरासमोरून तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही चालू करणार आहोत आणि 25 तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरणार आहोत, जिल्हा वाईज, तालुका वाईज.
मग काय समाजात काय सांगणार?
जे समाजामध्ये आम्ही एक सांगणार आहोत की या 10-15 वर्षाच्या काळामध्ये किंवा मूक मोर्चाच्या माध्यमातून ज्यावेळेस ही कोपर्डीची घटना घडली त्यावेळेस सर्व समाज एक झाला, परंतु समाजातनं काय कमावलं या मोर्चाच्या माध्यमातून आणि काय गमावलं आणि मराठा आरक्षणाचं वास्तव काय आहे हे आम्हाला समाजाला पटवून द्यावं लागणार आहे. आणि त्याच या आता जे आमचं निघणार आहे यात्रा, समाज जनजागृती यात्रा, त्या माध्यमातून आपण समाजाला जागं करू परत एकदा आणि खरी लढाई काय आहे ना, आपले पुढारी आपलं कसं वाटोळं करत आहेत आणि समाजात भांडणं लावण्याचं कसं पाप करत आहेत हे आम्ही या माध्यमातून सांगणार आहोत. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधीही आम्ही निवडणूक डोळ्यासमोर केलं नाही, कारण की आम्हाला निवडणूकच लढवायची नाही. शपथ अण्णासाहेबांनी बी घेतली होती ना, आम्ही सांगतोय ना, आम्ही मरेपर्यंत निवडणूक लढविणार नाही, म्हणून निवडणुका असो नसो. आता लोकसभेची निवडणूक होती, मी पाठीमागेही मेळावा घेतला. आमची लढाई सतत चालू आहे, 40 वर्षापासून चालू आहे. ह्याची सुरुवातच अण्णासाहेब जावळे पाटलांनी केली, सर्वांना माहीत असेल. पण खेड्यापाड्यापर्यंत आज कुठलंही त्यावेळेस मोबाईल नव्हता, कुठलंही सोशल मीडिया नव्हता. त्या काळामध्ये गाडीवर, सायकलीवर स्वतःचं रक्त आटवून ही संघटना उभा केलेली आहे. म्हणून आम्हाला निवडणुकीचं असो नसो, आम्हाला निवडणूकच लढवायची नाही. आमचा प्रत्येक पक्षाला विरोध आहे. आमचं नॉन पॉलिटिकल ग्रुप प्रेशर आहे, त्याचं काही आम्हाला पक्षाशी देणं घेणं नाही. स्वातंत्र्य लढाई ही मराठ्यांसाठी आम्ही उभा केलेली आहे, केवळ मराठ्यांसाठीच नाही तर शेतकऱ्यांसाठी असेल. कर्नाटक सीमा प्रश्नाचा विषय अण्णासाहेबांनी पहिल्यांदा उचलला. अरबी समुद्रातला पुतळा उभा करायचा हे अण्णासाहेबांनी उचललं.
जरांगे पाटला
19 फेब्रुवारी शिवजयंती साजरी करा आणि विलासराव असताना मंजूर करून घेण्याचं काम अण्णासाहेबांनी केलं. जम्सलेनचा विषय असेल तो अण्णासाहेबांनी उचलला. शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्यावेळेस आझाद मैदानावर अण्णासाहेबांनी फार मोठा मेळावा घेतला त्यावेळेस कर्जमाफी झाली. म्हणून ह्याच्यामध्ये छावा संघटना ही राजकारण करणारी संघटना नाही, तरी समाजकारण करणारी संघटना आहे. ज्या ज्या वेळेस अन्याय होईल, मग कुठल्याही समाजाचा तो गरीब माणूस आहे त्याच्या पाठीमागे उभा राहणारी ही संघटना आहे. म्हणून त्यासाठीच सर्व समाजाला सोबत घेऊन, केवळ मराठा समाजच नाही तर सर्व जातीतील धर्मातील मावळ्यांना सोबत घेऊन ही लढाई आम्ही लढणार आहोत.
जरांगे
की जरांगे पाटलाच्या भूमिकेला आमचा 100% पाठिंबा आहे, कारण की तेही समाजासाठीच काम करतात, आम्हीही समाजासाठीच करतो. तेही आरक्षण मागतात, आम्हीही आरक्षण मागतो. मग विरोध करण्याची गरज काय? मग कुठलाही आमच्यामध्ये विरोध नाही, पण काही लोक स्वार्थासाठी आमच्यामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यांची लढाई थोडंसं उपोषणाच्या मार्गाने असेल, आमची लढाई थोडंसं भगतसिंगाच्या मार्गाने असेल.
दोघांची मागणी जरी
हो ना, हो ना, एकच आहे ना. प्रत्येकानं माझं मत आहे की वेगवेगळ्या मार्गाने लढा देऊन सरकारवर दबाव आणण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. आता एक वर्ष आपण पाहिलेलं आहे ना, मार्ग निघत नाही म्हणून कुठंतरी आक्रमक भूमिका घेतली पाहिजे.
पण आता हे शासनानं
नाही ना, आम्हीच तो सुद्धा मागणी केली होती, मी स्वतः मागणी केली होती, उपोषण केलं होतं, त्या वेळेस 13% दिलं होतं.
मग तुम्हाला.
अरे कुठूनही द्या, आमचं मत आहे की बाबा कुठूनही आरक्षण द्या, पण मराठ्यांना आरक्षण द्या, ही आमची भूमिका आहे. मग ती कुठं द्या, ती जरांगे पाटील जे मागतात त्या पद्धतीनं द्या, किंवा ओबीसीमधून द्या, किंवा त्या सगळे सोयऱ्यामधून द्या, किंवा 10% स्वातंत्र्य 16% द्या, द्या, पण आरक्षण द्या ना. तुम्ही इकडून द्यायचं का तिकडून द्यायचं ती मराठ्यामध्ये वाद लावू नका. आरक्षणासाठी लढल त्याला आमचा पाठिंबाच आहे. केवळ ही लढाई म्हणजे आजची नाही, अनेक या ठिकाणी संघटना झाल्या, अनेकांचं बलिदान आहे, योगदान आहे, अनेकांनी केसेस भोगलेले आहेत, जेलमध्ये जाऊन राहिलेले आहेत. आणि केवळ ही आरक्षणाचीच लढाई नाही, तर शेतकऱ्यांची आजपर्यंत कर्जमाफी असेल, वीज बिल माफी असेल, अनेक आंदोलन असेल, बाहुली बंधाऱ्याचं बघितलं असेल, कोपर्डीचा विषय आम्हीच उचलला. त्यावेळेस पहिल्यांदा त्या ठिकाणी 200 गाड्या घेऊन जाणारा माणूस मी आहे, तो विषय थंड झालेला होता. म्हणून ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय होईल तिथं आम्ही धावून जाण्याचं काम करतो, मग ती कुठल्याही समाजाचा असो. हे पाटलावरती लाठी हल्ला झाला त्यावेळेस 2 दिवसानंतर मी स्वतः जाऊन भेट दिलेली आहे तिथं, कारण की फार मोठं त्यांनी सुद्धा ह्या एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठं आंदोलन उभा केलेलं आहे, आंदोलन माणिक भाऊंनी राहावं. आणि ही अखिल भारतीय छावा संघटनेची भूमिका आहे. त्यांनी करायला ती म्हणून आम्ही शांत बसायचं का? असं नाही. प्रत्येकाने ही लढाई दिली पाहिजे आणि हे लढा चालू ठेवला पाहिजे. म्हणून आम्ही आक्रमकपणाने तुळजापूरपासून सुरुवात करणार आहोत. म्हणजे सत्ताधारी एक आत्ताच आवाहन केलं की मराठा समाजातील जे आमदार खासदार जे आहेत त्यांना माझं कळकळीचं आव्हान आहे की आपली मराठा आरक्षणाविषयी वैयक्तिक भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करा. ज्या मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांना सुद्धा कळेल की तुमची भूमिका काय आहे, की ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे का अजून कुठून द्यायचं आहे, ते स्पष्ट करा. मराठ्याच्या सर्व आमदारांनी खासदारांनी बसलं पाहिजे, मग ती विरोधामधले असतील किंवा सत्ताधाऱ्यामध्ये असतील, कुठला तर मार्ग निघेल. चर्चा जी थांबल्यात ती परत चालू झाल्या पाहिजेत, कारण की अजून बलिदान जाईल. अण्णासाहेब पाटलांचं गेलं, अण्णासाहेब जावळे पाटलांचं गेलं, जरांगे पाटील आज उपोषण करतात त्यांचं जाईल, आमचं जाईल, मग सरकार किती जणांचं बलिदान घेणार? म्हणून सर्वांनी याच्यावर मार्ग काढला पाहिजे, जातीय सलोखा राखला गेला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.